हिंदी सक्तीचा निर्णय आला, तो रद्दही झाला, पण यातून राजकारण साधलं ते ठाकरेंनी. हिंदी सक्तीमुळे ठाकरे बंधूंना अखेर एकत्र येण्याचं निमित्त मिळालं. ही सभा मराठीसाठी आहे असं चित्र दिसत असलं तरीही या घडामोडी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी होत आहेत असं म्हटलं जातंय. उद्धव ठाकरेंना पक्ष टिकवण्यासाठी राज ठाकरेंची गरज आहे, तर राज ठाकरेंना राजकीय पुनरागमनासाठी व्यासपीठ पाहिजे आणि याचीच वेळ जुळून आली आहे. या निमित्ताने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नक्की फायदा कुणाला आणि तोटा कुणाला हे विस्तारानं पाहूया. मुंबई महापालिकेपुरतं बोलायचं झाल्यास ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईतली समीकरणं कशी बदलतील? तर मुंबई सोडली तर इतर महापालिकांमध्ये ठाकरे बंधूंची इतकी ताकद दिसत नाही. मुंबई आणि शिवसेना या नाण्याच्या दोन बाजू समजल्या जातात, त्यामुळे दोघेही ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर हा प्रयोग यशस्वी होऊ शकतो, तो फक्त मुंबईच्या भागात. एकतर मनसेचा इथे बेस आहे, दुसरं म्हणजे मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. पंचवीसहून अधिक वर्ष मुंबई महापालिका ही शिवसेनेच्याच ताब्यात होती. आता ठाकरेंच्या सेनेचं अस्तित्व धोक्यात आलंय आणि मनसे शून्यावर आली आहे. जोपर्यंत राज ठाकरे शिवसेनेसोबत होते तोपर्यंत त्यांची महाराष्ट्राच्या राजकारणावर पकड होती. मराठी माणूस आणि उत्तर भारतीयांच्या विरोधामुळे ते एक शक्तिशाली नेते बनले होते. परंतु ठाकरे कुटुंबापासून वेगळे झाल्यानंतर ते राजकारणात काही खास कामगिरी दाखवू शकले नाहीत. याला अपवाद दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निकालाचा आहे, हे आपण डिनाय करू शकत नाही. राज ठाकरेंनी गेल्या निवडणुकीत आपल्या मुलाला अमित ठाकरेंना लॉन्च केलं, पण ठाकरे कुटुंबातील असूनही अमित ठाकरे यांना जनतेचा पाठिंबा मिळाला नाही. अशावेळी कमबॅक करण्यासाठी त्यांना महापालिकेची निवडणूक खूप महत्त्वाची आहे. यात महायुती समोर असताना मुंबई महापालिका जिंकण्यासाठी ठाकरे गट आणि मनसेने एकट्याने लढणं तसं अवघड आहे. त्यामुळे दोघांनी एकत्र येणं आणि निवडणूक लढवणं हे दोन्ही ठाकरेंसाठी आणि पक्षांसाठी हिताचं आहे. आणि जर असं झालंच तर मुंबईतली राजकीय गणितं बदलतील यात शंका नाही, कारण शिवसेनेच्या फुटीनंतर विखुरलेला शिवसैनिक पुन्हा एकत्र येऊ शकतो. राज ठाकरेंनी शिवसेना सोडून मनसे स्थापन केली तेव्हापासून मुंबईतला ठाकरेंचा मतदार आणि मराठी मतदार हा दुरावलाय. आता ठाकरे बंधू एकत्र आले आणि एकत्र लढले तर मराठी मतांचं विभाजन होणार नाही. जागा वाटपाचं गणित सुटलं तर मुंबईवर ताबा मिळवण्यासाठी आणि स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी दोन्ही ठाकरे कामाला लागू शकतात. मुंबईत मराठी मतं मिळवण्यासाठी हिंदी भाषा सक्तीचं आयतं कोलीत भाजपने दिलंच आहे. याच मुद्द्याला धरून राजनीती आखून तो अजेंडा मुंबईतल्या उरल्या सुरल्या मराठी मतदारांच्या समोर मांडायचा आणि मराठी मतदान आपल्या पारड्यात पाडून घ्यायचं. यासाठी संघटनात्मक पातळीवर उद्धव ठाकरे यांच्याकडे तळागाळापर्यंत लढण्यासाठी शिवसैनिक आहेत, तर दुसरीकडे मराठी माणूस मुंबईसाठी नरेटिव्ह उभं करण्याची ताकद राज ठाकरे यांच्यात आहे. त्यात युवा नेते आदित्य आणि अमित एकत्र येतील, याच तरुणाईचा युतीला फायदा होऊ शकतो. दोघे मिळून ठाकरे ब्रँडचा करिश्मा मुंबईत चालवण्याचा प्रयत्न करतीलच. दोघे एकत्र आले तर महायुतीला मुंबई जिंकणं कठीण जाईल, पण इतकं सोपं नाहीये. गेल्या काही निवडणुकीच्या निकालाची आकडेवारी पाहिल्यास मुंबईत पहिल्यासारखा मराठी मतदार राहिलेला नाही. त्यात भाजप ताकदीने उतरली आहे. हिंदी, गुजराती आणि एकंदरीतच उत्तर भारतीयांची मतं ही भाजपच्या बाजूने असतील. शहरी तसंच ग्रामीण भागातही भाजपने विस्तार केलाय. दुसरीकडे सेनेचा पारंपरिक मतदार शिंदेच्या सोबत गेला. स्थानिक पदाधिकारी आणि शिवसैनिक शिंदेच्या बाजूने जास्त आहेत. पण असं असलं तरीही दोघे ठाकरे बंधू एकत्र आले तर फटका सगळ्यात जास्त बसेल तो म्हणजे एकनाथ शिंदेंना.
शिंदेंचे मुख्य प्रतिस्पर्धी असलेले उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या पाठबळामुळे मजबूत होतील. दुसरं म्हणजे सेनेतून बाहेर पडलेले राज ठाकरे जर बंधू उद्धव यांच्यासोबत स्टेज शेअर करत असतील तर ठाकरेंवर केलेले शिंदेंचे आरोप कमकुवत होतील. शिवाय आमचे राज ठाकरेंसोबत चांगले संबंध असल्याचं शिंदेंनी कायम प्रिटेंड केलं. तेच राज ठाकरे जर उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेल्यास एकनाथ शिंदे तोंड घशी पडतील आणि ठाकरे घराण्याची विरोधी भूमिका घेतल्याचा एकनाथ शिंदेंवर लागलेला टॅग हा स्ट्रॉंग होईल. मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणुकीतून आहे तेही शिवसेनेचे मतदार गेल्यास शिंदे गटाची मुंबईतली ताकद कमी असल्याचं अधोरेखित होऊ शकतं. शिवाय हिंदी भाषा सक्तीचा जी आर शिंदे गटाच्या मंत्र्यांच्या खात्यातून निघाल्यामुळे मराठी मतदार त्यांच्यापासून दूर जाऊ शकतो. त्यामुळे शिंदे बॅकफुटवर जाऊ शकतात. राज आणि उद्धव एकत्र आल्यास भाजपला काय नुकसान होऊ शकतं? तर मुंबईवर वर्चस्व मिळवण्याची हातची संधी जाईल. कशी? तर यासाठी दोन हजार सतरामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निकालाची आकडेवारी पाहू. तेव्हा मुंबई महापालिका निवडणुकीत सगळ्या पक्षांनी स्वबळावर निवडणूक लढवली होती. यावेळी शिवसेना एकसंध होती आणि भाजपसोबतची युतीही तुटलेली होती. त्या निवडणुकीत शिवसेनेने चौऱ्याऐंशी, भाजपने ब्याऐंशी, काँग्रेसने एकतीस तर मनसेने सात, राष्ट्रवादी काँग्रेसने नऊ आणि इतर पक्षांनी चौदा जागा जिंकल्या होत्या. आता मतांची टक्केवारी शिवसेनेला अठ्ठावीस पॉईंट तीन टक्के, भाजपला सत्तावीस पॉईंट पाच टक्के, काँग्रेसला सोळा पॉईंट दोन टक्के आणि मनसेला सात पॉईंट सात टक्के. आता यावरून अंदाज लावा की जर दोन हजार सतरा सालच्या निवडणुकीत उद्धव आणि राज एकत्र आले असते तर त्यांना एकत्रितपणे एकशे अठरा जागा मिळाल्या असत्या. पण सेना मनसे वेगळे लढल्यामुळे मतविभाजन झालं आणि याचा फायदा झाला होता तो भाजप आणि काँग्रेसला. युती झाली असती तर भाजपला फक्त चौसष्ट आणि काँग्रेसला पंचवीस जागा मिळाल्या असत्या, असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. या निवडणुकीला आता दोन पक्ष वाढले, एक दादांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना. असो, पण दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या निकालाचा आधार घेतला मुंबईतलं राजकीय वर्चस्व पाहिल्यास खरी निवडणूक ठाकरेंची सेना, राज यांची मनसे, भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यात होईल. यात एकत्र येणं ठाकरे बंधूंसाठी महत्वाचं आहे. का? तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतल्या मतदानाच्या टक्केवारीचा आधार घ्यायचा झाल्यास मुंबईत भाजपला एकोणतीस पॉईंट दोन टक्के, शिंदे सेनेला सतरा पॉईंट सात टक्के, ठाकरे सेनेला तेवीस पॉईंट दोन टक्के आणि मनसेला सात पॉईंट एक टक्के मतं मिळाली. समजा उद्धव आणि राज ठाकरेंची युती झाली तर त्यांच्या एकत्रित मतांची टक्केवारी तीस टक्क्यांच्या पुढे जाईल. त्यात विधानसभेला उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला मुस्लिम बहुल भागातून झालेलं मतदान पाहता मराठी आणि मुस्लिम मतं एकत्र ठाकरेंना मिळू शकतात. म्हणजे युती करून दोघेही ठाकरे बंधू फायद्यात आहेत. पण इथे मेख आहे ती म्हणजे राज ठाकरेंनी मुस्लिमांविरोधात घेतलेली भूमिका आणि परप्रांतीय लोकांना केलेली मारहाण हा मुद्दा नुकसान करू शकतो. दुसरं म्हणजे त्यांची युती मतदारांना कितपत रुचेल याची शंकाच आहे. त्यांचं एकत्र येणं सर्व मराठी माणसांना आवडेलच असं नाही, पण एकटं लढण्यापेक्षा एकत्र लढलेलं कधीही चांगलं. म्हणून आता ठाकरे बंधूंचा निर्णय पक्का होऊ शकतोय. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.